माझे नाव ज्ञानोजी संदीप वाघमारे आहे. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहोत, ते तुम्ही शांततेने ऐकावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मुख्याध्यापक सर व तसेच माझे गुरुजन वर्ग व माझे गावकरी मंडळ व माझे छोटे मोठे मित्र मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपले जीवन समर्पित केले त्यांना माझे त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
आवाज वाढव, तुझा आवाज वाढव.
आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य झाला. जय हिंद, जय भारत. जाता जाता एवढं सांगून जातो, पानी ना हो तो नदिया किस काम की, पानी ना हो तो नदिया किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अरे जो वतन के काम ना आए उसकी जिंदगी किस काम की, उसकी जिंदगी किस काम की.
हा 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 हा.